शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट कांदा लाईव्ह बाजारभाव 4 नोव्हेंबर 2025 मंगळवार. कांदा लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मोठ्या प्रमाणातच झाल्याचेच पाहायला मिळते. आवकेत कोणतेही घट पाहायला मिळत नाही. बाजारभावाचा आढावा घेतला तर मागील बीटच्या बाजारभावाप्रमाणेच आजचे बाजारभाव देखील निघाल्याचे पाहायला मिळतात. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे.
70, 80, 90 रुपये.
चला 70, 80, 90, 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये.
1, 2, 7, 11, 12, 21, 22 केलं, 30 रुपये,
7, 8, 9, 10 रुपये. 11, 12, 15, 20 रुपये. 21, 22, 25 रुपये. 30 रुपये. 31, 32, 35 रुपये.
40, डबल इथं कट्टी मार फक्त खाली नको खाली होतं.
40 रुपये.
इथं कट्टी मार इकडे
खाली मार.
कट्टी मार इथं फक्त. 70, 80, 90 रुपये.
चला 70, 80, 90, 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये.
1, 2,
7, 8, 9, 10 रुपये. 11, 12, 15 रुपये.
11, 12, 16, 17,
16, 17, 18, 20 रुपये. 120 रुपये.
70, 91, 92, 1, 2, 7, 8,
70, 75, 80, 90 रुपये. 91, 92, 95, 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये. 7, 8, 9, 10 रुपये. 11, 12, 15 रुपये.
16, 17, एन मार्का,
16, 17, 18, 20 रुपये. 70, 80, 90, 100 रुपये.
1, 2, 11, 12, 21, 22, 30 रुपये, 21, 32, डबल डी, 110, 15, 20, 21, 22, 30 रुपये, 21, 40, 41, 50, सुपर,
1, 2, 5, 10 रुपये. 11, 12, 15, 20 रुपये. 21, 22, 25 रुपये. 30 रुपये. 31, 32, 35 रुपये. 110, 15, 20 रुपये. 21, 22, 25 रुपये. 30 रुपये. 31, 32, 35 रुपये. 40 रुपये. 41, 42, 45 रुपये. 50 रुपये. 50 रुपये. 70, 75, 80, 90 रुपये. 91, 92, 95, 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये.
1, 2, 7, 11, 12, 20 रुपये, 21, 30 रुपये, डबल डी,
7, 8, 9, 10 रुपये. 11, 12, 15 रुपये. 20 रुपये. 21, 22, 25 रुपये. 30 रुपये. 130 रुपये.
60, 70, 80 रुपये, 90, 100, 1, 2, 7, 8, 4 मार्का, 100 रुपये, 1, 2, 7,
50, 60, 70, 80 रुपये. 90, 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये. 7, 8, 9, 10 रुपये. 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये. 7, 8, 9, 10 रुपये. 11, 12, 15 रुपये.
20 रुपये, 21, 30 रुपये, 31, डबल डी,
20 रुपये. 21, 22, 25 रुपये. 30 रुपये. 31, 32, 35 रुपये.
ती 100 रुपये.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये.
1 11 12 21 22 30 40 सुपर डबल डी कशी?
आज 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40, 45, 50 रुपये.
1 2 11 12 21 31 32 40 50 सुपर. बोला. परत कांदे 10 ते 15 गेले. हा काय घ्यायचे?
अजून एक फोटो.
ती 60 70 80 रुपये.
चला 50, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 70, 80, 90, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
91 92 1 2 7 8 11 12 70 80 90 11 20 रुपये.
ए पीस फोडा अजून एक. 20.
थोडं मागे.
120 रुपये, 21, 22, 25 रुपये.
21 22 डबल डी
चला 80, 90, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये.
21 30 रुपये 31 सुपर.
चला 100, 110, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 50 70, 80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये.
21 22 31 41 42 50 रुपये 70 80 90 11 21 30 रुपये सुपर.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये.
21 22 31 32 40 सुपर.
हा 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 140 रुपये.
11 21 22 30 रुपये 31 40 रुपये सुपर.
थोडा 12 आहेत थोडं. 70, 75, 80, 90 रुपये, 91, 92, 95, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
100 रुपये. 1 2 7 11 12 21 22 बी मार्का.
उभा कर उभा.
100 125 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 रुपये,
35 40 45 50 51 61 62 70 रुपये डबल डबल
100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 41 42 45 रुपये, 50 रुपये, 150 रुपये कर.
21 22 30 रुपये 40 41 42 50
80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 16 17 18 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 130 रुपये कर.
1 2 11 12 16 17 30 रुपये डबल डी 60 70 80 रुपये
पुढं 50 60 70 80 रुपये, 1 85 90 रुपये, 91 92 95 रुपये, 100 रुपये, 100.
85 90 91 92 100 रुपये मार्का 60 70 80 रुपये 91 92 1 2 7 8 4 मार्का त्याला काय इलाज नाही.
60 70 80 90 रुपये, 91 92 95 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये,
70 80 90 100 1 11 21 22 30 रुपये डबल डी 30 40 50
70 80 90 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 130 रुपये कर. चला पुढे. 30 40 50 80 90 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये.
11 12 21 22 30 रुपये 31 40 रुपये सुपर 100 रुपये 1 2 11 12
हा 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 45 50 रुपये, 51 52 55 रुपये, 60 रुपये, 160 रुपये कर.
31 32 45 50 51 60 रुपये 70 80 90
70 75 80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये,
11 12 12 मार्का 70 80 90 100
70 80 90 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 रुपये, 16 17 18 20 रुपये, 21 22 25 रुपये,
11 12 20 रुपये 21 22 डबल डी 110 15 21 31 32 40 41 50 पर
110 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 41 42 45 रुपये, 50 रुपये, 150 रुपये कर. 80 90 100 रुपये. पिशी पुढं अजून एक. 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये,
11 12 21 22 डबल डी
70 75 80 रुपये, 81 82 85 90 रुपये, 91 92 95 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 16 17 18 20 रुपये, 21 22 25 रुपये,
81 91 1 2 7 8 11 12 16 21 22 डबल डी 50, 60, 70, 85, 90, 91, 1, 2,
50, 60, 70, 80 रुपये, 81, 85, 90 रुपये, 91, 92, 95, 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 115.
8 मार्का. 60, 85, 90,
50, 60, 70, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95, 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 110.
1, 2, 7, 8, 8 मार्का. 70, 80, 90, 91,
70, 80, 90 रुपये, 91, 92, 95, 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 110 रुपये.
7, 8, 8 मार्का. चालू आहे. 15-20 मिनिट रुकिए बोलतो.
70, 92, 95, 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 रुपये, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये,
1, 2, 11, 12, 20 रुपये, 21, डबल डी, 130, 40, 50, 51, 52, 60 रुपये, डबल डी, 70, 80, 90, 1, 2, 7, 8, 11, 16, 17, 8 मार्का.
130, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 160 रुपये कर. 70, 80, 90, 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 16, 17, 18, 20 रुपये, 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 140 रुपये.
1, 2, 11, 21, 30 रुपये, 40 रुपये, 100 रुपये, 1, 2,
100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
11, 21, 22, 30 रुपये, 70, 80, 90, 1, 2,
70, 80, 90, 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 16, 17, 18 20 रुपये, 21 22 25 रुपये.
16, 17, 21, 22, डबल डी,
80, 90, 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये,
1, 2, 11, 12, 30 रुपये, डबल डी,
110 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 35, 40 45 50 रुपये, 51 52 55 रुपये, 60 रुपये, 61, 62 65 रुपये, 70 रुपये, 170 रुपये.
21, 22, 35, 40, 50, 51, 60 रुपये, 61, 70, डबल डी,
हॅलो, कांदा मार्केटला यायचं. अरे काय करायचं?
100 रुपये,
80, 90, 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11
बरोबर.
11,
12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31, 32 35 रुपये.
21,